या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. घरात धनाची आवक वाढवण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरात धनाची प्राप्ती होण्यासाठी, प्राप्त लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी शुक्रवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारचा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी, आपल्या घरामध्ये धनाची आवक वाढवण्यासाठी आणि आपल्या खिशात कायम पैसा टिकून ठेवण्यासाठी तुम्हाला खूप प्रभावी ठरेल. खरं तर बघा, <clears throat> कष्ट प्रत्येक व्यक्ती करतो, मेहनत प्रत्येक व्यक्ती करतो, पण कष्टानेच प्रत्येक व्यक्ती श्रीमंत होतो असं नाही. तुम्ही कितीही कष्ट करा, तुम्ही कितीही मेहनत करा, त्याला नशिबाची साथ असणं खूप महत्त्वाचं आहे. काही लोक बघा दिवस रात्र चोवीस तास काम करतात, काही लोक दोन तास काम करतात, पण दोन तासात काम करून चोवीस तासात जे लोक काम करतात ना, त्यांच्यापेक्षा दुपटीने तिपटीने पैसा जास्त कमावतात. आता दोघांचे कष्ट सेम असतात. खरं तर चोवीस तास काम करणाऱ्या व्यक्तीचे कष्ट जास्तच असतात आणि याचे कमी असतात, पण तरीही पैसा कुठे जातो? कमी कष्ट करणाऱ्या व्यक्तीकडे, कारण त्याला नशीब साथ देतं, त्याच्यासोबत त्याचं नशीब असतं. बघा, उपाय केल्याने हेच होतं की आपलं जे नशीब आहे हे आपल्याला साथ देतं. जिथे काहीच घडत नाही तिथे काहीतरी घडायला लागतं. जिथे खूप दारिद्र्य असतं, खूप गरिबी असते, तिथे नशिबाच्या कृपेने आपला भाग्योदय व्हायला होतो. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे या उपायाने तुमचे जे काही नशीब आहे हे नशीब तुम्हाला प्रत्येक कार्यात साथ देईल. तुम्ही जे कष्ट कराल, जी मेहनत कराल, त्या कष्टाला मेहनतीला भाग्याची साथ प्राप्त होईल आणि त्यामुळे तुमचे दिवस बदलायला लागतील. मी स्वतः केलेला जो उपाय आहे तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उपाय सांगण्याच्या अगोदर काही छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला सांगते. बघा, कधीही आपल्या घरात जे मीठ असतं हे पूर्ण संपू द्यायचं नाही. बरेच लोक असे आहेत की जेव्हा मीठ संपून जातं, घरात थोडंही मीठ राहत नाही, तेव्हा बाजारातून मीठ घेऊन येतात. जर तुम्ही घरातलं मीठ पूर्ण संपवत असाल तर लक्षात ठेवा, घरात दारिद्र्य वाढतं, तुम्ही दारिद्र्याला आमंत्रण देता. थोडंसं मीठ बरणीमध्ये शिल्लक असेल त्याच वेळी बाजारातून मीठ घेऊन यायचं आहे. शक्यतो मिठाची खरेदी ही शुक्रवारी करा. शुक्रवारी मीठ घरात आणल्याने माता लक्ष्मी दुपटीने आपल्या घरामध्ये <clears throat> वास करते. घरामध्ये असणाऱ्या दारिद्र्याचा माता लक्ष्मी नाश करते आणि अखंड घरात धनाची प्राप्ती राहते. बऱ्याच वेळा काही ग्रहांचा त्रास असतो, काही कमकुवत ग्रह असतात, कधी ताऱ्यांचा त्रास असतो. जेव्हा तुम्हाला काही ग्रहांचा त्रास असेल किंवा कुठेतरी कामात अडचण येत असेल, अडथळा येत असेल, तुम्हाला कळते काहीतरी माझ्या कुंडलीमध्ये काहीतरी दोष आहे, त्यावेळी काय करा, शुक्रवारच्या दिवशी साखर खरेदी करून आपल्या घरात आणा आणि ही साखर काचेच्या बरणीत बंद करून आपल्या स्वयंपाकघरात ठेवा. जर तुम्ही काचेच्या बरणीत शुक्रवारी साखर भरली, कोरी करकरीत साखर शुक्रवारी काचेच्या बरणीत भरली, कुठलाही त्रास असेल, कुठल्याही ग्रहांचा त्रास असेल तो पूर्णतः नष्ट होईल. बऱ्याच वेळा काय होतं की मीठ जेव्हा जमिनीवर चुकून आपल्याकडनं सांडतं, पडतं, तेव्हा आपण पटकन सुपली म्हणजे केरसुनी घेतो आणि एक छोटी सुपली घेतो आणि त्याने ते भरून काढतो. असं कधीच करू नका. जेव्हा कधी घरामध्ये मीठ सांडतं, पडतं, तेव्हा तुम्हाला एखादं कागद घ्यायचा आहे किंवा एखादं तुम्हाला कापड घ्यायचं आहे आणि त्यानेच ते मीठ उचलायचं आहे. जर तुम्ही केरसुनी त्या मिठाला लावली तर लक्ष्मीचा अपमान होतो आणि लक्ष्मी घरातून काढता पाय घेते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्रता येते. या छोट्या छोट्या गोष्टी बघा खूप महत्त्वाच्या असतात. आता मी तुम्हाला उपाय सांगत आहे. शुक्रवारी दिवसभर, सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करा. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक ग्लास, एक छोटा मोठा काचेचा ग्लास, प्लेन घ्या, डिझाईनवाला घ्या, कुठलाही घ्या. एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे, स्वच्छ तुम्हाला धुवायचा आहे. त्यानंतर हा थोडा पुसायचा आहे. जो ग्लास तुम्ही घेतलेला आहे त्या काचेच्या ग्लासमध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला म्हणजे तो काचेचा ग्लास आधी देवघराच्या समोर ठेवायचा. जिथे तुम्ही देवांची पूजा करता, लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तिथे हा काचेचा ग्लास ठेवायचा. त्या काचेच्या ग्लासमध्ये सुरुवातीला चार खडी साखरेचे खडे तुम्हाला घालायचे आहेत. प्रत्येक वेळी खडी साखरेचा खडा काचेच्या ग्लासमध्ये घालत असताना माता लक्ष्मीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आणि खडी साखरेचा खडा त्या ग्लासमध्ये टाकायचा. पुन्हा दुसरा खडी साखरेचा खडा घ्यायचा, पुन्हा माता लक्ष्मीचं नाम नामस्मरण करून त्याच्यामध्ये तो टाकायचा. असे चार वेळा लक्ष्मीचे स्तोत्र म्हणून तुम्हाला चार खडी साखरेचे खडे त्या काचेच्या ग्लासमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये दोन हिरव्या वेलच्या टाकायच्या आहेत, दोन फुलवाल्या लवंगा टाकायच्या आहेत, एक चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे. आपली जी पूजेची हळद असते म्हणजे उष्टी खरकटी हळद नाही, जी पूजेसाठी हळद आपण घेतो, तर तीन चिमूटभर हळद तुम्हाला त्याच्यावरती सोडायची आहे. तीनही चिमूटभर हळद सोडत असताना तीन वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. चिमटीत हळद घ्यायची, श्रीसूक्त पूर्ण म्हणायचं, फलश्रुती नाही म्हटली चालेल, हळद अर्पण करायची. पुन्हा थोडी हळद घ्यायची, पुन्हा श्रीसूक्त म्हणायचं, पुन्हा ही हळद अर्पण करायची. पुन्हा थोडी हळद घ्यायची, पुन्हा श्रीसूक्त म्हणायचं, पुन्हा हळद अर्पण करायची. असं तीन चिमूट हळद श्रीसूक्ताचे पाठ करत तुम्हाला त्यामध्ये घालायचे आहे. आणि त्याच्यानंतर शेवटी तुम्हाला त्याच्यामध्ये तुरटीचा खडा घालायचा आहे, एक छोटी तुरटी. बघा, जसं लोहचुंबक हे लोखंडाला अट्रॅक्ट करतं, आकर्षित करतं, तशी तुरटी ही लक्ष्मीला खेचून आणते. तुरटी ही पैशांना आकर्षित करते, तुरटी ही माता लक्ष्मीला प्रसन्न करते. म्हणून एक छोटी तुरटी तुम्हाला त्याच्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती सात मिठाचे खडे घालायचे आहेत. यासाठी खड्यांचंच मीठ लागणार आहे, बारीक मीठ नाही चालणार. खड्याचं कुठेही तुम्हाला खड्याचं मीठ <clears throat> मिळून जाईल. सात मिठाचे खडे त्याच्यावरती आपल्याला घालायचे आहेत आणि शेवटी एक लाल रंगाचं कापड किंवा लाल रंगाचा कागद असेल तर तो तुम्हाला त्या काचेच्या ग्लासवरती ठेवायचा आहे. कापड किंवा कागद काचेच्या ग्लासवरती ठेवल्यानंतर एक लाल धागा, लाल पिवळा कलावा असतो, तुम्ही तो घेतला तरीही चालेल, नुसता प्लेन धागा असेल तो घेतला तरीही चालेल. जो कुठला धागा घेतलेला आहे तो त्यावरती काचेच्या ग्लासला तुम्हाला बांधायचा आहे, त्या कापडाला किंवा कागदाला बांधून घ्यायचा आहे. हा ग्लास तुम्हाला व्यवस्थित पॅक करायचा आहे. आता हा काचेचा ग्लास तुम्हाला देवघराच्या समोर ठेवायचा आहे आणि तुम्हाला तिथे बसून माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला यश, कष्ट, मेहनत हे सगळं जे आहे त्याला नशिबाची साथ मिळण्यासाठी प्रार्थना करायची आहे. ठीक आहे, एवढं करून झाल्यानंतर तुम्हाला तो काचेचा ग्लास तिथून उचलायचा आहे आणि जिथे कुठे तुम्ही तुमचे पैसे ठेवताय, जिथे तुम्ही तुमची तिजोरी आहे, सोनं नाणं जे काही तुम्ही ठेवताय त्या ठिकाणी हा ग्लास तुम्हाला उचलून ठेवायचा आहे. आता हा ग्लास तिथे तुम्हाला कमीत कमी तीस दिवस म्हणजे एक महिना तिथेच ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या कपाटामध्ये आडवा ठेवला तरीही चालेल, उभा जसा जमेल तसा, किंवा तुम्ही कपाटाच्या समोर एखादा टेबल ठेवा, त्याच्यावरती ठेवा चालेल. एक महिना पूर्ण झाला म्हणजे तीस दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर तो ग्लास तिथून काढायचा. ग्लासला लावलेलं जे कागद किंवा कापड आहे ते काढून घ्यायचं आणि त्या ग्लासमध्ये घातलेलं जेवढं साहित्य आहे ते सगळं साहित्य त्या कापडामध्ये किंवा त्या कागदामध्ये गुंडाळायचं. आता कापडात किंवा कागदामध्ये ते सगळं साहित्य ठेवल्यानंतर त्या कापडाला किंवा कागदाला पुन्हा एकदा एक गाठ मारायची आणि हिरवी वेलची, मोहरी, तुरटी आणि त्याच्यासोबत असणारी हळद, मीठ ह्या सगळ्या वस्तूंची केलेली ही पोटली आपल्या घरातील कर्त्या कमावत्या व्यक्तीच्या खिशात ठेवायला सांगायची. तुमचे पती धन कमावून आणतात किंवा तुम्ही स्वतः कमावताय, तुमची मुलं कमावतात, म्हणजे जो व्यक्ती घरामध्ये पैसा कमावतोय, जो व्यक्ती तुमच्या घरामध्ये धन आणतोय त्या व्यक्तीच्या सोबत ही पुडी त्याला ठेवायला सांगायची. कितीही दिवस, वर्षभर, सहा महिने, कितीही दिवस ही पुडी त्या लोकांच्या सोबत तुम्ही ठेवू शकता. याने फक्त तुमच्याकडे पैसा, धन, संपत्ती, यश हे सगळं येत जाईल. तुमची जी काही दरिद्रता आहे ती कुठेतरी संपत जाईल, गरिबी संपत जाईल आणि तुमच्या मनात असणारी प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण होऊन माता लक्ष्मीची साथ तुम्हाला मिळत जाईल. कितीही वाईट नशीब असेल किंवा कितीही दारिद्र्य असेल ते कुठेतरी संपेल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.